अवजड वाहनांच्या प्रवेशाची नियमावली काटेकोरपणे पाळली जावी. वाहतूक विभागाच्या मदतीसाठी आणखी शंभर वाहतूक सहाय्यक तातडीनं उपलब्ध करून देण्यात यावेत. त्यांचं नियोजन कापूरबावडी ते गायमुख या पट्ट्यात करण्यात यावं. वाहतूक पोलीस आणि वाहतूक सहाय्यक हे सकाळी सहा वाजल्यापासूनच तैनात असतील. सकाळी सहा ते दहा आणि सायंकाळी पाच ते रात्री नऊ या काळात त्यांची विशेष नेमणूक असेल, असं पालिका आयुक्त राव यांनी सांगितलंय. तसंच या समस्यांबाबत समन्वय साधण्यासाठी महापालिकेच्या वतीनं अधिकाऱ्यांची नेमणूक देखील करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून विविध कारणांमुळे घोडबंदर मार्गावर वाहतुकीची कोंडी होते. या वाहतूक कोंडीमुळे नागरिक हैराण झाले असून प्रशासनाच्या कारभाराविषयी नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. घोडबंदर येथील कोंडीच्या समस्यांविषयी काही नागरिक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेण्यासाठी गेले होते, परंतु त्यांची भेट होऊ शकली नव्हती. अखेर कोंडीच्या प्रश्नावर काल महापालिका मुख्यालयात बैठक झाली. या बैठकीला आमदार प्रताप सरनाईक, घोडबंदर रोड येथे राहणाऱ्या नागरिकांचे प्रतिनिधी, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, शहर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांच्यासह वाहतूक पोलीस, महापालिका, metro, M M R D A, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारीही उपस्थित होते. घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी विविध उपाय योजले जात आहेत. त्याचा परिणाम नागरिकांना लवकरच दिसू लागेल. सध्याच्या परिस्थितीत सुधारणा करण्यासाठी तातडीच्या आणि दीर्घ मुदतीच्या उपाययोजना हाती घेण्यात येत असल्याचं पालिका आयुक्त सौरभ राव यांनी सांगितलं. अवजड वाहनांच्या प्रवेशाची नियमावली काटेकोरपणे पाळली जावी. वाहतूक विभागाच्या मदतीसाठी सध्या पन्नास वाहतूक सहाय्यक आहेत. आणखीन शंभर वाहतूक सहाय्यक तातडीनं उपलब्ध करून देण्यात यावं. त्यांचे नियोजन कापूरबावडी ते गायमुख या पट्ट्यात करण्यात यावं. वाहतूक पोलीस आणि सहाय्यक हे सकाळी सहा वाजल्यापासूनच रस्त्यावर तैनात असतील. सकाळी सहा ते दहा आणि सायंकाळी पाच ते रात्री नऊ या काळात त्यांची विशेष नेमणूक असेल, असे निर्देश पालिका आयुक्त राव यांनी दिले आहेत. ठाणे शहरात यंदाच्या गणेशोत्सवात धर्मवीर आनंद दिघे यांच्या जुन्या मठाचा देखावा साकारण्यात आला असून गणेशभक्तांसाठी तो आकर्षणाचा विषय ठरत आहे. ठाणे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचं अत्यंत जिव्हाळ्याचं आणि आपलेपणाचं नातं असल्यानं किसननगर नंबर दोन येथे माजी नगरसेवक तथा सूर्योदय मित्रमंडळाचे सल्लागार योगेश जानकर यांच्या पुढाकारातून हा भव्यदिव्य देखावा उभारण्यात आलाय. यंदा सूर्योदय मित्रमंडळ तिसावा गणेशोत्सव साजरा करत असून धर्मवीर आनंद मठातून गोरगरीब सर्वसामान्य माणसांचे प्रश्न चुटकीसरशी सोडवत असत. आनंद मठात येणारा कोणताही माणूस रिकाम्या हातानं जात नसे.
ठाणे जिल्हा तसंच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला प्रत्येक माणूस धर्मवीर आनंद दिघे यांच्यावरील प्रेमापोटी त्यांना काही ना काही भेटवस्तू आणत असे. या वस्तूही आनंद मठात जपून ठेवण्यात आल्या होत्या. त्या वस्तू नेमक्या कोणत्या याचं दर्शनही गणेश भक्तांना या निमित्तानं घडणार आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या या जुन्या मठाची प्रतिकृती उभारण्यासाठी चाळीस कामगार गेल्या महिनाभरापासून झटत होते. यंदा सूर्योदय मित्रमंडळाकडून गणरायांची तेरा फूट मूर्ती आणि दरवर्षीप्रमाणे हटके देखावा गणेश भक्तांना पाहायला मिळणार आहे.
त्यात पहिलं आम्ही सगळे भाग्यवान मानतो की धर्मवीर आनंद दिघे साहेबांची, म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेब बोललो तर टेंभी नाका, टेंभी नाका बोललं तर आनंद आश्रम, आणि याची कलाकृती साकारण्याचं भाग्य आम्हाला भेटलं. आपण बघितलं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं ठाणाच नाही तर महाराष्ट्र नाही तर पूर्ण जगभर त्यांचं नाव घेतलं जातं. आणि दिघे साहेब बोललं तर एक भावनिक विषय आणि आमचा ठाणेकरांचा शंभर टक्के भावनिक विषय आहे आपल्या. आणि किसन नगरमध्ये जिथून धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे चेले आणि एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, जिथून त्यांचा पूर्ण उगम झाला आणि किसन नगरमध्ये त्यांनी जे पहिलं कार्य चालू केलं शिंदे साहेब, त्याच किसन नगरमध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांची कलाकृती साकारण्याचाही जो मान भेटला आणि जे आम्ही आमच्या मंडळाने आणि आम्ही सर्वांनी मिळून जे चांगल्या प्रकारे एक आनंद आश्रम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि साहजिकच आहे, उद्यापासून गणेशोत्सव चालू होत आहेत. सर्वांना सर्वात प्रथम त्याच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांनी या मंडळाला भेट देऊन आणि आपण दिघे साहेबांनी जसं आनंद आश्रम पहिलं कसं चालवायचे आणि आताही त्याच पावलावर पाऊल ठेवून माननीय एकनाथ शिंदे साहेब जसे चालवतात आणि काही लोकांना बघण्याचं जे भाग्य आहे ते किसन नगरला शंभर टक्के भेटणार आहे. आणि सगळ्यांनी उद्यापासून अकरा दिवस आपण गणेशोत्सव साजरा करणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि येत्या दहा तारखेला धर्मवीर टूचे सर्व कलाकार, सर्व कास्टिंग, सर्व तेही येत आहेत, त्यांनाही हा त्यांनाही उत्सुकता आहे की हा सेट कसा मारलेला आहे.
इथे येत आहे.
आणि सर्व मंडळाची मुलं असतील, सर्वांनी इथे सोळा ऑगस्टपासून आजपर्यंत जी मेहनत घेतली आहे वीस दिवसात, मी सर्वां सर्वांचे कार्यकर्त्यांचे, कला कलाकारांचे सर्वांचे मी आभार मानतो.
राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी गणरायाचं दर्शन घेतल्यानंतर पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. आव्हाड यांनी गणेशोत्सवाच्या निमित्तानं राजकारण बाजूला ठेवत मुख्यमंत्र्यांसोबतच्या मैत्रीबद्दल आपले विचार व्यक्त केले.
गणपतीमध्ये कधीही राजकारण आणू नये. आज गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो, कारण नंतर वेळ मिळू शकणार नसल्याचंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री आणि त्यांच्या इतर मित्रांच्या वाढलेल्या जबाबदाऱ्यांमुळे त्यांना आता आमच्याकडे लक्ष देण्यास वेळ मिळत नसल्याचंही त्यांनी सांगितलं. आमचे वैचारिक मतभेद असले तरी आमची मैत्री कायम असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. आमची दोघांची मैत्री आहे आणि आपण कधीही याला नकार देणार नाही, असंही आव्हाड यांनी म्हटलं आहे. आव्हाड यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. गणेशोत्सवाच्या निमित्तानं राजकारण आणि वैयक्तिक संबंध यांच्यातील सीमारेषा दाखवण्याचा प्रयत्न आव्हाड यांनी केला असल्याचं दिसून येतंय.
सर, आज मुख्यमंत्र्यांकडे आलेला आहात, गणरायाचं दर्शन घेतलेलं आहे. गणरायाच्या दर्शनासोबत काही राजकीय चर्चा झालेल्या आहेत का मुख्यमंत्र्यांसोबत?
अहो
कारण आगामी विधानसभा निवडणुका देखील आहेत.
अहो गणपती आहे, निदान एक दिवस तर सोडा राजकारण. काय विचारता तुम्ही यार, गणपती समोर राजकारण करणार का?
सर, मुख्यमंत्र्यांच्या घरी गेला होता, दर्शन घेतलं का, काय केलं?
दर्शन घेतलं, कारण का नंतर यायला मिळत नाही, नंतर तेही भेटत नाहीत, त्यामुळे मी माहिती घेतली तर ते बाहेर गेले होते आणि येणार होते. मी मोकळा होतो, म्हटलं चला मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांबरोबरच त्या गणपतीचं दर्शन घेतलं, तसा योग आला.
अं, ज्यावेळी ज्यावेळी मुख्यमंत्री
सर, काही चर्चा वगैरे झाली आहे का? काही चर्चा वगैरे झाली का मुख्यमंत्र्यांसोबत?
अहो मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा कशी होणार, त्यांच्या घरात किती लोक?
ज्यावेळी तुम्ही ज्यावेळी मुख्यमंत्री झाले होते एकनाथ शिंदे.
ताईंचं ताईंचं वक्तव्य तसं नव्हतं. ताई कधीही अशी भाषा वापरत नाहीत. पत्रकारांना ही माहिती कोणी दिली मला माहीत नाही, पण ती अत्यंत चुकीची आहे. आमचं वैचारिक मतभेद आहेत आणि ते कायम राहतील. त्यामुळे असं शिंदेंचे काय काय तुम्ही काय वापरले शब्द ते मला माहीत नाही, पण असं असं काही नाही आहे.
शिंदेचे बैर नाही, देवेंद्र फडणवीस शेर नाही.
ते असं असं तुम्ही तुमचे पत्रकार काहीतरी ते शोधून आणतात आणि ताईंच्या तोंडात टाकून देतात. ताईंना हे वाक्य पण माहीत नसेल हिंदीत असं वाक्य आहे.
गणेशोत्सवानिमित्त आज वर्षा या शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक श्री गणरायाची विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना केली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला सुख समृद्धी मिळू दे अशी प्रार्थना केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी गणरायाचं आगमन झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांच्या पत्नी लता शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सून वृषाली शिंदे, नातू रुद्रांश यावेळी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. गणरायाचं आगमन झालं असून आपल्या आयुष्यात आनंद, समाधान, समृद्धी येवो, सर्वांना सुबुद्धी मिळो हीच प्रार्थना असल्याचं त्यांनी सांगितलं.
प्रत्येक गणेशोत्सव एक नवीन ऊर्जा, प्रेरणा आणि उत्साह घेऊन येतो. सगळीकडे मंगलमय आणि पवित्र वातावरण निर्माण होतं. गणेशोत्सवातून महाराष्ट्राच्या महान संस्कृतीचंही दर्शन घडतं. सगळ्या जगाचं महाराष्ट्राकडे लक्ष लागलेलं असतं. या काळात महाराष्ट्राच्याच नाही तर देशात आणि विदेशातही मराठी माणसांमध्ये उत्साह, जोश असतो. हे शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं सरकार असून यंदा राज्यात सगळीकडे खूप चांगला पाऊसही झालाय. त्यामुळं शेतकरी बांधवांमध्येही उत्साह आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे शेतीभातीचं नुकसान झालंय, परंतु सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, बरोबर आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना सगळी मदत केली जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलं. श्री गणेशाची मनोभावे सेवा करतानाच आपण सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवूया. गरजू लोकांपर्यंत पोहोचा, त्यांना मदतीचा हात द्या. त्यांच्यापर्यंत शिक्षण, आरोग्य तसंच अशा विविध प्रकारच्या सेवा, मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. आपण पर्यावरणाची काळजी घेणंही गरजेचं आहे. आपले सणवार हे निसर्गाला पूरक असे असतात, त्यामुळे निसर्गाचं जतन संवर्धन होईल ही बाब लक्षात घेऊन सण साजरे करावेत असं आवाहन देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. राज्य शासनानं अनेक चांगल्या सामाजिक योजना सुरू केल्या आहेत. देशपातळीवर त्यांचं कौतुक होत आहे. शेतकरी, युवक, महिला सर्व स्तरातील घटकांचा विचार करून शासन सगळ्यांना सक्षम करण्यासाठी पाठबळ देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यांसारखी योजना राज्यातील भगिनींच्या आयुष्यात क्रांती आणणारी योजना ठरत आहे. या बहिणींचे आशीर्वादही आम्हाला मिळत आहेत. परदेशी गुंतवणूक राज्यात मोठ्या प्रमाणावर येत आहे. देशाच्या पाच ट्रिलियन डॉलर्स अवस्थे अर्थव्यवस्थेत महाराष्ट्राचा एक ट्रिलियन डॉलर्सचा वाटा असणार आहे. श्री गणेशाच्या कृपेनं आम्ही राज्यातील गोरगरीब, दुर्बल आणि गरजू लोकांसाठी आणखीही चांगल्या योजना आणून त्यांची अंमलबजावणी करू, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. श्री गणेशाची कृपादृष्टी सगळ्यांवर राहो. श्री गणेशाच्या कृपेने ठाणे महापालिकेची कीर्ती कायम वृद्धिंगत हो, अशी प्रार्थना ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केली आहे. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तींचं पूजन पालिका आयुक्त राव आणि त्यांच्या पत्नी प्रियांका राव यांनी केलं. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं हे बेचाळीसावं वर्ष आहे. मंडळाचे अध्यक्ष असलेल्या महापालिका आयुक्त यांनी गणेशोत्सवाच्या सर्व ठाणेकरांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त मीनल पालांडे, परिवहन समितीचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, मंडळाचे सचिव पी एच पाटील, कार्यवाहक आर के पाटील आदीही उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी आयुक्त सौरभ राव यांचा तर उपायुक्त मीनल पालांडे यांनी प्रियंका राव यांचा सत्कार केला.